राहत का ना मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. तर आपण आहोत मथुरामध्ये. मथुरामध्ये काल आपण केलं की एक इस्कॉन टेम्पल केलं आणि आता आपण जाणार आहोत प्रेम मंदिरला. प्रेम मंदिरला आठ वाजता तिथे उघडतं दरवाजा त्याचा, कारण की रात्री गेलतो आम्ही, रात्री दरवाजा तिकडे उघडा नव्हता. आता आठ वाजता तिथे पोचू. आपले मंडळी सगळे आतमध्ये तयार होते, आपण पण निघालेलो आहोत. डायरेक्ट भेटू आपण प्रेम मंदिरला. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत प्रेम मंदिरला आणि आपली पब्लिक बघा किती खुशी आहे प्रेम मंदिर बघून. तर आपण प्रेम मंदिर एंटर करणार आहोत, तुम्हाला पण दाखवतो आतमधून कसं आहे ते, आपण पण बघूयात, चला. मित्रांनो, आत्ताच आपण जस्ट फ्रंट साईडच्या मंदिराला आपण व्हिजिट करत आहोत आणि आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. आपल्या राधाकृष्णाचं दर्शन घेऊया आतमध्ये, तुम्हाला पण दाखवूयात नक्कीच.
चलते रहो राधे, चलते चलते वीडियो बनाइए, चलते रहो, खड़े मत रहो, एक जगह खड़े मत रहो।
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता वृंदावनमधला पूर्ण गार्डन फिरत आहोत आपण आणि इथे प्रत्येक गार्डनमध्ये एका एका ठिकाणी असे देखावे उभे केलेले आहेत, जिवंत देखावे असे उभे केलेले आहेत. हा बघा गोवर्धन पर्वत इथे उभा केलेला दिसू शकतो, बघू शकता तुम्ही इथे गोवर्धन पर्वताचा देखावा इथे केलेला आहे, मस्त सुंदर असा.
तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पाहिलं ते वृंदावनमधलं प्रेम मंदिर होतं. तर आता आम्ही बाहेर चाललोय, म्हणजे दर्शन वगैरे झालं व्यवस्थित एकदम. तर आता आम्ही चाललोय बाहेर काहीतरी खाऊ वगैरे आणि मग कुठं
अगदीच मन प्रसन्न झालेलं आहे इथे येऊन, सकाळ सकाळपासून ते आतापर्यंत इथं अगदी मन प्रसन्न झालेलं आहे.
एकदम एवढी एवढी गरम होते पण थोडं पण असं झालं जाणवलं नाही काय गरमीचं, एकदम भारी वाटलंय. आता आम्ही जाऊ मथुरेला.
मित्रांनो, हॉटेलमध्ये आलतो जेवायला, सगळे बघू शकता जेवायला बसले आहेत आणि आपल्याला आपले गाववाले भेटलेले आहेत, समोरच्या डेस्कवरती बसलेले आहेत आपले गाववाले. तुम्ही बघू शकता आपल्या डेस्कमध्ये समोर बसलेले गाववाले आपल्या, राहत का ना. तर ते पण आपल्यासारखे तिथे जॉब करतायत दिल्लीमध्ये आणि आपण जॉब करतोय हरियाणामध्ये कर्नालमध्ये. आपल्याला आमची इथे भेट घडलेली आहे एका ठिकाणी. आता आपण आलेलो आहोत श्रीकृष्ण जन्मभूमीच्या ठिकाणी. आपल्या पाठीमागे आहे श्रीकृष्ण जन्मभूमी. आता आपण जस्ट गाडीमधून उतरलेलो आहे आणि आपण जाणार आहोत मंदिरामध्ये, पूर्ण जन्मभूमी फिरणार आहोत आपण पूर्ण आणि ते तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करू आपण. गौरव का पाठी कसा उभा आहे.
मित्रांनो, आपल्या पाठी तुम्ही बघू शकता श्रीकृष्ण जन्मभूमीचं द्वार आहे पाठीमागे. पण इथे विषय असा झालेला आहे की आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊन देत नाही, आतमध्ये मोबाईल आपण घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ आतमध्ये बनवू शकत नाही. तुम्हाला बाहेरचाच व्ह्यू दाखवू शकतो. आणि आपण फक्त जा- आतमध्ये जाऊन दर्शन घेतलेलं आहे, कारण की दर्शनाचे दरवाजे ते चार नंतर उघडतात. आपण फक्त बाहेरून मुखदर्शन घेतलेलं आहे आणि आपण निघालेलो आता आपल्या घरी जायला.
तर मित्रांनो, जस्ट आमचं आता मथुराला कृष्ण जन्मभूमीचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आम्ही आता निघालोय, आता जाऊ दिल्लीला, दिल्लीवरून मग जाऊ आता.
हो, पाण्याची सोय केली आपण.
तर पाण्याची सोय केली भाई राहुल राहुल हर्षल भाऊनी हर्षल भाऊनी सोय केली. तर काय
सो गाईज, आम्ही आता फायनली बसमध्ये आलेलो आहे. आम्हाला ट्रेन भेटलेली नाही, त्या कारणामुळे आम्हाला बसने प्रवास करावा लागतोय. तो पण खूप गरमी, खूप गरमी इथं.
जाम गरमी आहे. भाईला दिला आज हँडलिंग करायला.
नाही ना, मला नको ते
पिल्लू बघा आमचा कसं बघतोय.
बाई.
आता आपण आलेलो आहोत नवी दिल्लीमध्ये, कारण की आपली ट्रेन झालेली आहे खूप लेट. ट्रेन आपण सोडून दिलेली आहे नाही, बसने आपण नवी दिल्लीपर्यंत आलेलो आहोत. नवी दिल्ली नंतरला आपण इथून दुसरी बस चेंज करून आपण जाणार आहोत आपल्या हॉटेलजवळ कर्नालला. आपण तशी इथे विचारपूस केलेली आहे, बस कधी येणार आहे, कशी येणार आहे, ते आपण सगळेजण चाललेलो आहोत आता बसच्या शोधात. आपण भेटत आहोत आपल्या दुसऱ्या बसमध्ये. झाला मित्रांनो, आपण बस स्टँडला थांबलेलो आहोत. आपली बस काय आलेली नाही अजून. आम्ही ते चौकशी केली आहे, पण ते म्हणतात की बस येईल येईल. अर्धा तासपेक्षा जास्त झाला इथे बस काही येत नाही. आपला गौऱ्या बघा सगळीकडे जाऊन इन्क्वायरी करतो की बस कुठे मिळणार आहे, पण आपल्याला बस काही भेटत नाही आहे. खूप वेळ झाला आहे आम्हाला, एकतर लेट होतोय आपल्याला घरी जायला. आजचा दिवसच कसा चाललाय काय माहिती, सगळं उशिरा उशिरा होत आहे. एकही गोष्ट टायमावर नाही भेटत आहे. बस आपल्याला पाहिजे आहे G L twenty three, G L twenty three येतच नाही आहे. सगळ्या आनंदनगरच्या बस येत आहेत.
आता तर आपल्याला बस भेटली जस्ट वरून काश्मीर गेटवरून. आता आम्हाला इथून कर्नालला जायचं आहे. अजून इथून दोन तासाचा रस्ता आहे. भूक तर लय बेकार लागले, नुसतं पानचट जेवण, तिकडचं जेवण पण नीट खाऊसं वाटत नव्हतं. आता आम्ही सांगितलं जरा बिर्याणी वगैरे बनवायला सांगितलं हॉटेलवर, दबा के खाएंगे आज तो.
दणका पाडणार हॉटेलला जाऊन, कारण की दोन दिवस झाले मी काहीच खाल्लेलं नाही बाहेरचं, नुसतं फास्ट फूडवरती इकडे तिकडे खातोय. आता हॉटेलला जाऊन पहिले जेवणार आहोत, पोटभर जेवणार आहोत. आम्ही शेफला सांगितलं की आज मस्त काहीतरी बनव, त्याने पण बनवलेलं आहे. आपण डायरेक्ट भेटत आपल्या हॉटेलला, कारण की आता खूप झोप आली आहे. दोन तासाचा प्रवास आहे, दोन तासानंतर भेटू आपण. चला मित्रांनो, आता आपण जस्ट आपल्या हॉटेलजवळ उतरलेलो आहोत, आपल्या दानशूर कर्णद्वारच्या इथे. आणि आता आपण चालत चाललेलो आपल्या हॉटेलवरती, कारण की झोपलो होतो खूप, झोप खूप आली होती. आपण दोन तासच झोपलो दोन दिवसामध्ये, तर सगळेजण खूप थकलेले आहेत. जाऊन जेवलो तर जेवू आणि डायरेक्ट झोपूयात. भेटू उद्या सकाळी.
मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेत आणि आम्ही आता रूमवर जस्ट पोहोचलोय. तर आता चालू जेवायला. यावेळेस आता पोहोचलोय टेरेसवर जेवायला गेलं. आम्हाला आज काय जेवायला चिकन आहे वाटतं, चिकन राईस आहे. तर बघू, सुजल आणि मी आलोय, ऋषी ऑलरेडी आलाय, बाकी जण येत आहेत. तर आता जेवू आणि भेटू डायरेक्ट नंतर.
तर मित्रांनो, दिवसभर प्रवास करून खूप दमलेलो आहे. गौऱ्या बघा आपला अंगावर घेऊन झोपला. अक्षरशः पाय एवढे दुखतात ना उभे राहून, कारण की सात ते साडेसात तास आम्ही ट्रेनमध्ये उभे राहिलो, प्लस बस भेटताना मुश्किल आहे आम्हाला. एवढं सगळं करून आम्ही फायनल घरी पोहोचलो आहे. जेवलो मगाशीच आणि आता आलेलो झोपायला, कारण की झोप एवढी आली होती. गौऱ्या बघा काय बोलतो गौऱ्या.
तर मित्रांनो, आता आपण हा ब्लॉग इथेच संपू. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आज हा ब्लॉग कसा होता ते सांगा कमेंटमध्ये आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही असेच नवनवीन ब्लॉग पाहत राहा. आपण डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये.
लवकरच नवीन ब्लॉग तुमच्यासमोर येईल.